एकही माणूस कामी नाही आला पाहिजे, एकही.
म्हणजे आपण आता
आणखीन डाव गनिमी कावा करू तुम्ही. आता संचारबंदी लावणार तुम्ही आणि लोकांना जिकडे तिकडे थांबवणार. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आज चला शांत राहा, शांततेत निर्णय घ्यायचा, पण सगळ्या सोयऱ्यांची द्यायची. मराठ्यांचं एकही पोरग अडचणीत येता कामा नये. आपण आंतरवालीत बैठक घेऊ.
तुम्हाला भेटायला यायला दादा, त्यांना बॅरिकेड काढून सर येऊ द्या ना म्हणा त्यांना.
आपण आंतरवालीत बैठक घेऊ. आपला माणूस एका अडचणीत येता कामा नये, एकही अडचणीत येता कामा नये. HR पूर्वक पुन्हा एक डाव टाकू.
पाटील, तुमच्या चार सहकाऱ्यांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे, चार सहकाऱ्यांना.
दादा, पण मग आता तुम्ही म्हणजे एक मिनिट, एक मिनिट
त्यानंतर तीर्थपुरीत बस पेटवण्यात आलेली आहे.
झालं नाही.
अशाच प्रकारच्या घटना होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
नाही, आपलं पहिल्यापासून आहे, आज नाही 6 महिन्यापासून आहे. सगळ्यांनी शांत राहायचं, सगळ्यांनी शांत राहायचं.
दादा, पण मग आता यापुढची नक्की भूमिका आपली काय असणार आहे? आपण आता मग बैठकीसाठी इथेच अंतरवालीमध्ये थांबणार आहात का, की मुंबईच्या दिशेने आज रवाना होणार आहात?
आता
कारण संचारबंदी आहे.
नाही, आता बघायला लागेल ना. अरे यांच्या हाताला नाही लागायचं मराठ्यांनी. एक बी माणूस वायाला जाता कामा नाही. पूर्वी होतं ते छत्रपती शिवराय म्हणायचे, माझा एक बी माणूस कामी नाही आला पाहिजे. त्योच उद्या, आज जर तो कामी नाही आला तर त्योच उद्या गड किल्ले जिंकून दाखवील. कधी मागं सरकावं, कधी पुढं जावं. पुढं आपल्याला जाणून बुजून देवेंद्र फडणवीसनी संकट उभा केलेलं असताना आपण पुढे जाणं म्हणजे माझा हेकेखोरपणा आहे. एकही माणूस कामी नाही आला पाहिजे, एकही.
म्हणजे आपण आता.
आणखीन डाव गनिमी कावा करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.